Pakatle rava ladoo झालेत ना मऊसूत खुसखुशीत आणि हे इतके मऊ होतात की जिभेवर ठेवताच विरघळतात. बऱ्याच जणांना पाकातले रवा लाडू करताना थोडी भीतीच वाटते, कारण पाक चुकला की लाडू नीट होत नाहीत आणि ते दुरुस्तही करता येत नाहीत. पण आता मी तुम्हाला एक अशी टिप सांगणार आहे की त्यामुळे पाक कच्चा राहिलाय का ते तुम्हाला आधीच कळणार आहे, म्हणून लाडू बिघडणारच नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सर्वांचे Prb lifestyleमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. पाकातले रवा लाडू बनवण्यासाठीचे साहित्य पाहू. इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 1.25 वाटी साखर, पाऊण वाटी तूप, गार्निशिंगसाठी थोडेसे बदाम आणि 1 छोटा चमचा इलायची पावडर. गॅसवर एक जड बुडाची कढाई ठेवायची व त्यामध्ये सुरुवातीला 4 चमचे तूप घालायचं आणि त्यामध्ये घेतलेला रवा घालायचा. रवा घेण्याच्या अगोदरच चाळून घ्यायचा. आता हा रवा अगदी बारीक रवा आहे, झिरो साईजचा, काही जण याला चिरोटी रवाही म्हणतात. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून रवा 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचा. तूप घातल्यामुळे रव्याच्या अशा गुठळ्या होतात. गुठळ्या मोडतच 2-3 मिनिट रवा छान भाजून घ्यायचा. सुरुवातीला 4 चमचे तूप घालून रवा अगदी लो गॅसवर भाजून घेतल्यानंतर यामध्ये परत 2-3 चमचे तूप घालायचं व परत त्याला 2-3 मिनिट भाजून घ्यायचं. दर 2-3 मिनिटाला यामध्ये 2 चमचे तूप घालून भाजून घ्यायचं. एकदाच संपूर्ण तूप घालायचं नाही. दर 2-3 मिनिटांनी 2-3 चमचे तूप घालून हा रवा भाजून घ्यायचा. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, कारण गॅस मोठा ठेवून जर आपण हा रवा भाजून घेतला तर रवा भाजतो तर खूप, पण तो करकरीत होतो आणि हवा तेवढा तो पाक शोषून घेत नाही. लाडू करकरीत होतात व त्याला रंगही थोडासा काळपट येतो, म्हणून गॅसची फ्लेम लो ठेवूनच रवा भाजून घ्यायचा. रवा असा लो गॅसवर भाजून घेतला की तो अगदी हलका फुलका होतो व पाकही खूप छान शोषून घेतो. मग लाडू मात्र अगदी मऊसूत पेढ्यासारखे होतात. आता मी तुम्हाला शेवटी सांगते की हा रवा भाजण्यासाठी मला एकूण किती वेळ लागलेला आहे. दर 2-3 मिनिटांनी यामध्ये तूप घालत हा रवा संपूर्ण भाजून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता रंग हलकासा बदललेला आहे आणि रवा अगदी हलका फुलका झालेला आहे आणि याचा हलकासा सुगंधही यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला रवा परफेक्ट भाजून झालेला आहे. संपूर्ण रवा भाजण्यासाठी इथे मला 15 मिनिट लागलेले आहेत. 1-2 मिनिट तुम्हाला कमी जास्त लागू शकतात. आता हा रवा दुसऱ्या गॅसवर ठेवू व आता इथे पाक बनवण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी इथे 1.25 वाटी साखर घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर 150 ग्रॅम एवढी आहे. आता साखर बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं. आता पाणी आपण यामध्ये कितपत घातलं यावरूनही पाक बनवण्यासाठी वेळ कमी जास्त लागू शकतो. जर पाणी जास्त घातलं तर पाक बनण्यासाठी वेळही जास्त लागतो.
आणि पाणी जर कमी घातलं तर लगेचच एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हा पाक बनवून तयार होतो. सुरुवातीला मोठ्या गॅसवर संपूर्ण साखर विरघळून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची व यामध्ये एक 2-3 चमचे दूध घालायचं. दूध घातल्यामुळे काय होतं की जी साखरेमध्ये मळी असते ती निघून जाते व लाडू अगदी पांढरे शुभ्र होतात. दूध घातल्यानंतर 2-3 मिनिट मीडियम गॅसवर उकळवून घ्यायचं. उकळल्यानंतर लगेचच ही अशी मळी वर येते. मळी म्हणजे साखरेतील काळसरपणा असतो, तो एखाद्या चमच्याने असा चाळणीवर गाळून घ्यायचा. असं केल्यामुळे लाडवाला रंग अगदी सुंदर येतो, काळसर असे लाडू होत नाहीत, म्हणून ही मळी काढून घ्यायची. चाळणीने ही मळी गाळून घेतली की मळी ही चाळणीतच राहते व पाक निसरून जातो, म्हणून चाळणीने ही मळी काढून घ्यायची. मळी काढल्यानंतर अगदी मंद गॅसवर हा पाक एक तारी होईपर्यंत शिजवून घ्यायचा. गॅसची फ्लेम लो यासाठी ठेवायची की कधीही हा पाक एक तारी होऊ शकतो, कारण यामध्ये आपण पाणी अगदी बरोबर घातलेलं आहे, म्हणून अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये पाक बनवून तयार होतो. दर 1-1.5 मिनिटांनी पाक चेक करून घ्यायचा. इथे मी एका प्लेटवर 2 थेंब पाक टाकलेला आहे. थोडंसं फुंकर मारून थंड करून घ्यायचं व पाक चेक करायचा. इथे मी पाक चेक करत आहे, तार बनत आहे पण त्याचे असे थेंब उडत आहेत. अजूनही पाक झालेला नाही. याला परत 1-2 मिनिट मी शिजवून घेतलेला आहे. या ताटामध्ये 2 थेंब घालून असा पाक थोडासा थंड झाला की चेक करायचं. इथे पाहू शकता अगदी अशी तार बनत आहे, ती पटकन तुटते पण अशी लेअर तयार होते, म्हणजे पाक तयार झालेला आहे. लगेचच पाक खाली काढून ठेवायचा व त्याच गॅसवर जो रवा आपण भाजून घेतलेला आहे तो ठेवायचा. या स्टेजला रव्यामध्ये जी इलायची पावडर घेतलेली होती ती घालून मिक्स करून घ्यायचं. इलायची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर बनवून घेतलेला पाक अशा गाळणीने गाळून घालायचा. संपूर्ण पाक एकदाच घालायचा नाही, थोडा थोडा करून पाक घालायचा, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि असा थोडा थोडा करून पाक घातला तर एकूण किती पाक लागेल याचाही आपल्याला अंदाजा येतो, म्हणून पाक अगदी थोडा थोडा घालायचा. सुरुवातीला मी पाक घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता राहिलेला हे पाक यामध्ये लागणार आहे, म्हणून मी संपूर्ण पाकाचा वापर केलेला आहे. लक्षात असू द्या, इथे गॅसची फ्लेम बंद आहे, फक्त पाक हा गरम गरम आहे. गरम पाक घातल्यामुळे रवा पाक छान शोषून घेतो, म्हणून गॅस बंद ठेवून फक्त गरम पाक यामध्ये घालायचा.
तुम्हाला वाटत असेल की हे मिश्रण खूप पातळ झालेलं आहे, पण तसं नाही. रव्याचे लाडू बनवण्यासाठी मिश्रण हे असंच हवं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व यावर झाकण ठेवून 10 मिनिट असंच ठेवायचं. 10 मिनिटानंतर झाकण काढून पाहायचं व याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की एक चमचाभर यातलं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं व या परत कढाईवर झाकण ठेवून साधारण अर्धा ते पाऊण तास याला थंड होण्यासाठी ठेवायचं. आता या ताटातल्या पिठाचं मी काय करणार आहे मी तुम्हाला पुढे सांगते. आता हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं मिश्रण एकतर फ्रीजरला 10 मिनिट थंड होण्यासाठी ठेवायचं किंवा मग फॅनच्या हवेखाली त्याला थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर जर याचा असा गोळा बनत असेल व हे पीठ हलकंसं कोरडं होत असेल तर आपल्या लाडूचं हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे, पाकही अगदी परफेक्ट शिजलेला आहे असं समजतं. जर हे मिश्रण असंच ओलसर राहत असेल तर मात्र लगेचच याला परत 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायचं. एकदा का हे मिश्रण गार झालं की नंतर याला काहीच करता येत नाही, म्हणून गरम गरम असेपर्यंतच ही स्टेप करून घ्यायची. पाऊण तासानंतर तुम्ही हे मिश्रण पाहू शकता, अगदी कोरडं झालेलं आहे. रव्याने पूर्ण पाक शोषून घेतलेला आहे. खूप छान मोकळा मोकळा हा रवा झालेला आहे. आता यामध्ये काही छोट्या छोट्या गुठळ्या होतात, त्या अशा हाताने मोडून घ्यायच्या. संपूर्ण रव्यातील गाठी मोडून झाल्यानंतर साधारण एका मुठीत बसल एवढंच पीठ घ्यायचं व याचा लाडू बनवून घ्यायचा. एका मुठीत बसल एवढंच घेतल्यामुळे सर्व लाडू एकसारखे होतात व आपल्याला पिठाचाही अंदाजा येतो, लहान मोठे लाडू होत नाहीत. हलकंसं प्रेस केलं की यामध्ये गार्निशिंगसाठी जे ड्रायफ्रूट्स आहेत ते लावून घ्यायचे व लाडू वळून घ्यायचा. इथे पाहू शकता अगदी पहिला लाडू पण व्यवस्थित बनवून झालेला आहे. अजिबात याला क्रॅक्स पडलेले नाहीत, लाडू फुटलेला नाही, काही नाही. अगदी परफेक्ट असा हा रव्याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकी सर्व मी इथे लाडू बनवून घेते. अगदी पटापट हे वळलेही जात आहेत. तोपर्यंत काही टिप्स तुम्हाला मी इथे सांगते. जेव्हा आपण हे मिश्रण गार करण्यासाठी ठेवलेलं असतं तेव्हा त्याला दर 10-15 मिनिटांनी परतवून घ्यायचं, म्हणजे ते अगदी कडक होत नाही, छान मऊसूद असं वाफलं जातं. बऱ्याच जणांकडून असं होतं की पाक शिजवते वेळी एकतर तो कच्चा राहतो किंवा मग खूप जास्त शिजला जातो. त्यामुळे रवा व पाक एकत्र केल्यानंतर त्यातलं थोडंसं पीठ काढून बघायचं. छान व्यवस्थित कोरडं झालं म्हणजे पाक व्यवस्थित शिजलेला आहे, कच्चा राहिलेला नाही. आणि जर रव्यामध्ये पाक घातल्यानंतर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर मात्र पाक जरा जास्त शिजलेला आहे हे कळतं. त्यावेळी काय करायचं, थंड झाल्यानंतर त्याच्या अशा गाठी गाठी तयार होतात.
त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मग हे असं मोकळंसर मिश्रण होतं, त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं. जर तुम्हाला वाटते दुधामुळे लाडू लवकर खराब होतील तर तुम्ही थोडंसं तूप गरम करून त्यामध्ये घालून छान असे लाडू बनवू शकता. या काही छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही लाडू बनवले तर लाडू अजिबात बिघडणार नाहीत, अगदी असेच परफेक्ट लाडू बनवून तयार होतील. आता मी हे लाडू अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये बनवलेले आहेत. जर तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर सेम याच पद्धतीने फक्त याची क्वांटिटी वाढवायची. जर अर्धा किलो रव्याचे लाडू बनवायचे असतील तर 2.5 वाटी साखर घ्यायची. वजनी म्हणाल तर साधारण 300 ते 325 ग्रॅम साखर घ्यायची. याच पद्धतीने तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्येही बनवू शकता. तुपाचं प्रमाण तुम्ही 1-2 चमचे इकडं तिकडं कमी जास्त घालू शकता. तुम्ही तुमच्या सोयीनुसार थोडंसं तूप कमी जास्त घातलं तरीही एवढा काही फरक पडत नाही. इथे आपले संपूर्ण लाडू वळून झालेले आहेत. अगदी पाव किलो रव्यामध्ये साधारण 10 ते 11 मध्यम आकाराचे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही हे रव्याचे लाडू बनवले तर अजिबात हे लाडू बिघडणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता लाडवाला रंगही अगदी सुंदर आलेला आहे. किती छान हे लाडू बनलेले आहेत. आता यातील तुम्हाला एक मी फोडूनही दाखवते. तुम्हाला ही माझी रव्याच्या लाडवांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.